उठ उठ माझ्या मुली, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. उठ उठ माझ्या मुली, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. चार बाजू चार धपाटे, विठ्ठलाला माझ्या नवलच वाटे. चार बाजू चार धपाटे, विठ्ठलाला माझ्या नवलच वाटे. फुगडी खेळे मायाबाई, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. उठ उठ माझ्या मुली, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. सडा सारवण टाकून अंगणी, रांगोळी छान घ्या काढून. सडा सारवण टाकून अंगणी, रांगोळी छान घ्या काढून. पूजेची करा तयारी, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. उठ उठ माझ्या मुली, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. चिरत होती कांदान भाजी, रुक्मिणी आई माझी आली उपाशी. चिरत होती कांदान भाजी, रुक्मिणी आई माझी आली उपाशी. लवकर पेटवा चुली, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. उठ उठ माझ्या मुली, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली. धन धन वाजे गली, विठ्ठलाची पालखी आली.